कलायतन केंद्र ठुणेची सहावी शिक्षण परिषद विविधांगी उपक्रमांनी संपन्न. कलायतन केंद्र ठुणेची सहावी शिक्षण परिषद दिनांक 23 मार्च 2024 रोजी जीपशाळा नारायणगाव येथे पंचायत समिती शहापूरचे माजी गटविकास अधिकारी हिराजी वेखंडे, विस्तार अधिकारी शिवानी पवार व कलायतन केंद्र ठुणेचे केंद्रप्रमुख कविवर्य विलास वेखंडे यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक दशरथ विशे यांनी प्रास्ताविक केले. केंद्रप्रमुख विलास वेखंडे यांच्या संकल्पनेतून विठू हस्तिलिखित 10व्या अंकाचे प्रकाशन हिराजी वेखंडे, शिवानी पवार यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या परिषदेचे दुसरे आकर्षण म्हणजे प्रश्नमंजुषा स्पर्धा. या स्पर्धेमध्ये केंद्रप्रमुख यांचे मार्गदर्शन तसेच संपादक म्हणून दशरथ विशे, भगवान वरकुटे, सुनील रिकामे, योगेश रोटे यांनी भूमिका पार पाडली. या स्पर्धेमुळे सहभागी सर्व स्पर्धकांना उत्साह शिगेला पोचला होता. अत्यंत चुरशीच्या लढतीत शरद ऋतूच्या गटातील सहभागी स्पर्धक यशवंत केदार, शिल्पा बेनके, राजाराम वेखंडे यांनी प्रथम क्रमांक, तर वसंत ऋतू गटात सहभागी काशीनाथ कांबळे, मल्हारी विशे, कविता घावट यांनी द्वितीय स्थान पटकावले. या स्पर्धेतील विजेते व सर्व सहभागी शिक्षकांना प्रशस्तीपत्र व भेटवस्तू देऊन गौरविण्यात आले. ठाणे केंद्रातील एक दर्जेदार उपक्रम म्हणजे ठाणे जिल्ह्यात आदर्शवत असणारा पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा 2025साठी विद्यार्थी निवड चाचणी परीक्षा 2024 हा उपक्रम घेण्यात आला होता. या निवड चाचणीत परीक्षेत यशस्वी विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक वर्षासाठी स्पर्धा परीक्षेचे मार्गदर्शन करून यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले जातील, असे केंद्रप्रमुख डॉक्टर विलास वेखंडे यांनी यावेळी सांगितले. उपक्रमशील शिक्षक व विद्यार्थ्यांचे तालुक्यातून कौतुक होत आहे. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन योगेश रोठे सर तर आभार रमेश किरपण सर यांनी केले आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी कांतीलाल वरकुटे यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.